आम्ही गेलो जंगलामधल्या रिसॉर्टमध्ये. Welcome back to Snehits. बँगलोरपासून आमची कारमध्ये जर्नी चालू झाली. सो फायनली आता आम्ही आमच्या रिसॉर्टजवळ पोहोचलेलो आहे. इथले नेचर पाहून असे वाटते ही जर्नी संपूच नये. आम्ही आता एंट्री गेटजवळ पोचलेलो आहे. इथे आमचे काही डिटेल्स घेतले आणि आम्ही तिथून पुढे निघालो. खूप भारी असं रिसॉर्ट आहे आणि एरिया पण खूप मोठा आहे. सो आम्ही आलो आहे कंट्री क्लब बंदीपूर इथे. बंदीपूरपासून पाच किलोमीटर अंतरावर मंगला व्हिलेज रोडवरती हे रिसॉर्ट आहे. पूर्ण चारी बाजूंनी जंगल आणि मधोमध सेंटरला हे रिसॉर्ट, असे मस्त लोकेशनमध्ये हे रिसॉर्ट आहे. आता आम्ही इथे चेक इन केले, लगेज घेतले आणि आमच्या रूमकडे जायला निघालेलो आहे. बाहेरून हे कॉटेज बघून तर खूप भारी वाटलं, खूपच आवडलं. सो चला आता आतमध्ये पाहूया आपण. आता आपण रूम टूर बघूया. वाव, कसलं भारी आहे. आतमध्ये पण basic T V, A C, fan, kettle या वस्तू दिल्या आहेत. सोबत इथे स्टोरेजला पण आहे आणि हे वॉशरूम देखील क्लीन आणि मोठे होते. सो रूममधून बाहेर पडताच या रिसॉर्टमध्ये आपल्याला हरणं दिसून येतात. मस्त आता चार वाजलेले आहेत. थोडा वेळ आम्ही आराम केला आणि आता आमचा टी ब्रेक चालू आहे. टी नाही, सॉरी, कॉफी. कॉफी बनवली आहे आणि सोबतच घरून या मसाला पुरी बनवलेल्या त्या आणि हा व्ह्यू. आम्ही इथे मस्त निवांत टाइम स्पेंड केला. आमचा कॉफी ब्रेक झाला आणि त्यानंतर आम्ही इथले इंडोर गेम्स एक्सप्लोर करायला आलो. इथे आम्ही टेबल टेनिस, कॅरम, चेस असे वेगवेगळे गेम्स खेळलो. रोहित इथे मस्त खेळत होता, पण माझे बघा इथे काय चालू आहे. डायरेक्ट टेबलच्या बाहेरच बॉल जात होता माझा. फायनली जमले मला. यानंतर आम्ही वळलो कॅरमकडे आणि त्यानंतर चेसकडे. सो चला, मस्त आता खेळ खेळून झालेले आहेत आणि आता आम्ही थोडासा वॉक घेण्यासाठी बाहेर आलेलो आहे. आणि यानंतर आमचा प्लॅन आहे टी ब्रेक घेण्याचा. टी सोबतच इथे कॉम्प्लिमेंटरी टी आहे, त्यासोबतच बिस्किट देखील आहेत. सो टी, कॉफी असे ऑप्शन्स आहेत.
हे आहे झेब्रा क्रॉसिंग रेस्टॉरंट. इथे लंच, डिनरमध्ये भरपूर असे ऑप्शन्स आहेत. तसेच ब्रेकफास्टचे देखील भरपूर ऑप्शन्स इथे आहेत. या रेस्टॉरंटच्या एका बाजूला स्विमिंग पूल आणि दुसऱ्या बाजूला मस्त असं जंगल दिसतं. हे रिसॉर्ट आम्हाला तर खूप आवडलं. याचा फुल व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर लवकरच येईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक तर झालीच पाहिजे.